हातकणंगले पोलिसांची धडक कारवाई. अवैध गुटखा वाहतूक करणारे चौघेजण अटकेत. हातकणंगले पोलिसांनी अण्णाभाऊ साठे नगर परिसरात अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत चौघांना अटक करून एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हातकणंगले पोलीस ठाण्याचे अधिकारी रात्रगस्त घालत असताना पहाटेच्या सुमारास रुई येथील अण्णाभाऊ साठे नगर परिसरात एम एच एकावन्न सी झिरो सहा सत्तेचाळीस क्रमांकाचा संशयित टेम्पो दिसून आला. पोलिसांनी कसून तपासणी केली असता टेम्पोमध्ये केसरयुक्त विमल पान मसाला व तंबाखू आढळून आली. हे मानवी आरोग्यास अपायकारक पदार्थ असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई करत टेम्पो चालक व इतरांना ताब्यात घेतले. या प्रकरणी यासीन दस्तगीर जमादार वय एकोणतीस, राहणार संग्राम चौक इचलकरंजी, श्री अविनाश वडगावे राहणार रुई तालुका हातकणंगले, अनिकेत मांगलेकर राहणार इचलकरंजी व टेम्पो मालक प्रमोद पाटील राहणार इचलकरंजी या चौघाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने व त्यांच्या पथकाने केली. या धडक कारवाईनंतर परिसरातील अवैध गुटखा व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.